अजय अरे माऊली, काय जरा टेन्शन मध्ये दिसताय?
अरे वारीला जायचं म्हणतोय, मुलाकडे पैसे मागले, मुलगा काय पैसे द्यायला तयार नाही, मग कशी होईल माझी वारी?
त्यात काय एवढं?
का रे?
आता ते संतोष दादानी गाडी लावली ना.
मग ते अडीच दोन तीन हजार रुपये लागतील ना.
कशाला दोन तीन हजार रुपये?
मग
अ, पाचशे रुपयात राहणं, खाणं, जाणं, येणं सगळंच होतंय. नाहीतरी त्यांनी पाठीमागं दोन वेळेस गाडी फुकटच दिलेली आहे ना. हा, आणि ही वारी बी फुकटच आहे. आणि पाचशे रुपये फक्त काय आहे की एक निधी म्हणून जमा करायचा. भविष्यात ते म्हणतात मी असल नसल, ही वारी अखंड चालू राहिली पाहिजे म्हणून साठी.
हे चांगलं झालं बघ, संत दादांना पांडुरंगानेच आपल्याला पाठवलंय.
हा, मग आता कशाला वेळ करताय, जा घरी आणि या बॅग घेऊन.
मला वाटलं यावेळेस माझी वारी होणार नाही, पण संत दादामुळे आपली वारी नक्कीच होणार.
हा.
विभागातील वारकऱ्यांसाठी स्वखर्चातून दरवर्षी एक दिवसीय पंढरपूर वारीचं आयोजन करण्यात येणार आहे. म्हणूनच धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबा आणि संतोष दादा चव्हाण यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.